दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा नगरपरिषद अंतर्गत येणाऱ्या घराचे पुनर्वसन करून कर निर्धार करून वसुली देण्यात यावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. अमरावती येथील कोर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने पूर्णा शहराचा सर्वे करून घराच्या बांधकामाप्रमाणे व शासनाने घालून दिलेल्या अ ब क ड गटानुसार कर निर्धारित करण्यात आला, पण शासनाने दिलेल्या नियमांची यात पायमल्ली करण्यात आली. एखाद्या व्यक्तीची मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीच्या नावे दाखवून कर वसुलीच्या मागणीच्या नोटिसा देण्यात आल्या. सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर या भागात झोपडपट्टी गायरान क्षेत्र आहे, त्याचा विचार येथे करण्यात आला नाही. तेव्हा वरील प्रकरणी पूर्णा शहराचा नव्याने सर्वे करून येथील नागरिकांना न्याय मिळवून द्यावा असे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनावर युवराज सूर्यतळ, देवरावदादा खंदारे, धारबा गायकवाड, भीमराव जोंधळे, चंद्रकांत कांबळे, प्रकाश खरे, हरिचंद्र मकासरे, कृष्णा धुमाळे, शेख सलीम, शेख मस्तान, सुरेश गायकवाड, बळीराम इंगोले, महेंद्र सोनले, गौतम जमदाडे, धीरज गायकवाड, राहुल रायबोले, राहुल कांबळे, केशव मकासरे, निलेश वावळे, राहुल सोनले, आनंद गायकवाड, अशोक गायकवाड, अनिल सोनवणे, साहेबराव इंगोले, देवानंद पोहेकर, राजू जोंधळे, मोहन गायकवाड, शहाजी गायकवाड, देवीदास खरखराटे, सुरेश खरे, उत्तम जोंधळे, सुमेध गायकवाड, मिलिंद गायकवाड, सुधीर गायकवाड, सागर कोरे, अमरदीप सरोदे, रमेश दवणे, दिलीप काळे, गोपी वाघमारे, सुरेश जोगदंड, अशोक इंगोले, आकाश गवळी, कपिल काळे, ज्ञानेश्वर जमदाडे, नंदकिशोर भराडे, शेख बाबू, किरण वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. नगरपालिकेला निवेदन दिले, काय संदर्भ आहे, काय मागणी आहेत आपले?
माननीय बहुजन समाज पार्टीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष युवराज सूर्यतळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्णा नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या घरांचे पुनर्सर्वेक्षण करून निर्धारण करून वसुली नोटीस पुन्हा देण्याबाबत अशा पद्धतीच्या विषयाचं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तर हे निवेदन म्हणजे पूर्णा शहरामध्ये घरपट्टी वसुलीसाठी नोटिसा देत असताना जे काही कर लावण्यात आले आहे हे कर अवाजवी लावण्यात आलेले आहे. जसं की या ठिकाणी कोर प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड अमरावतीमार्फत या ठिकाणी सर्वे करण्यात आला, परंतु या ठिकाणी शासनाने जे काय घालून दिलेले अ ब क ड अशा पद्धतीचे गट तयार करून दिलेत, त्या पद्धतीनं कर न लावता जसं की पूर्णा शहरामध्ये महात्मा फुले नगर, आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर हे झोपडपट्टी क्षेत्र असता त्या ठिकाणी अवाजवी अशी घरपट्टी लावण्यात आलेली आहे आणि घरपट्टी लावून ती कर वसुलीच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. तर माननीय मुख्याधिकारी साहेब यांना आम्ही एक निवेदन निवेदन दिलेलं आहे. विनंतीपूर्वक असं सांगण्यात आलेलं आहे की हा अवाजवी लावलेला कर कमी करण्यात यावा आणि आम्ही आता आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला असं सांगण्यात आले की आम्ही आक्षेप अर्ज स्वीकारत आहोत 27 तारखेपर्यंत, परंतु या पूर्णा शहरामध्ये आज 23 तारीख आहे. 23 तारीख असतानासुद्धा 50% लोकांना नोटिसा पोहोचलेल्या नाहीत, तर त्यांनी आक्षेप घ्यायचा कसा हे आम्ही मुख्याधिकारी साहेब OS साहेब यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर आमचा एक असं म्हणणं आहे की या ठिकाणी नगरपालिकेचे कर वसुली कारकून, कर कारकून यांना इथली पूर्ण दशा दिशा आणि कुणाचं घर कोणतं आहे, कशा पद्धतीचं आहे हे सर्वच काही माहिती आहे. त्या पद्धतीनं स्वतः नगरपालिकेनंच हा सर्वे पुन्हा केला पाहिजे आणि सर्वे करून त्या ठिकाणी ज्या घराला ज्या पद्धतीची घरपट्टी लावायला पाहिजे शासन निर्देशानुसार त्या पद्धतीनं लावून द्यायला पाहिजे असं आम्ही या ठिकाणी कळवलेलं आहे. आणि हे सुद्धा सांगितलेलं आहे की मे महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे 31 मेपर्यंत हे पूर्णपणे करण्यात यावं, अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या मार्फत दिनांक 2 जून रोजी नगरपालिकेवर बेधडक असा मोर्चा आम्ही आणण्याचं कळवलेलं आहे निवेदनाद्वारे, असं कळवलं आहे.